कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.
नमस्कार मंडळी, माझ्या कोकणची कन्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही दोघी चाललो आहे गणपतीपुळे आणि आरेवारे बीच हां ते बघण्यासाठी.
भूमी भूमी करायला.
दरवर्षीच जातो आम्ही गणपतीपुळ्याला, ही येते तेव्हा,
हा मी मी येते तेव्हाच.
आणि आम्ही अशा ट्रिप काढत पण असतो.
येस.
तर आता चाललोय आम्ही, उतरलोय आमच्या इथे कासे कोंडीवाडीमधून आणि आता बाकी सगळा व्हिडिओ ताई करून दाखवेल तुम्हाला.
उतरायचा स्ट्रगल खूप बेकार आहे, बेकार.
हां, चला तर दाखवतो आम्ही कसे जातो कसे येतो. Bye bye.
आज पाऊस आहे ना, खूप थांबलाय, रात्रीपासून थांबलाय पाऊस, म्हणून आम्ही सकाळी निघालो जायला. पाऊस असता तर आम्ही गेलो नसतो, जाणं पॉसिबल नव्हतं,
हम्म
घरी बसावं लागलं असतं आम्हाला.
आरू स्वरा शेतात येणार आहेत आणि आम्ही चाललोय बाहेर.
येस. आई, आरू, स्वरा सगळेजण शेतामध्ये येणार आहेत आणि आम्ही चाललोय फिरायला. जो शेत आहे इथे आई, स्वरा, आरू इथे येणार आहेत कापायला.
आम्ही लवकर आलो की आम्ही पण येणार.
हा, आम्ही लवकर आलो की आम्ही पण इथेच येणार. हे बघा कसं झोपलंय पूर्ण भात आमचं. इथे लावणी लावायला मी आले होते. हा, मी इथे कष्ट घेतलेत. आणि आमचं वरती गावचं मंदिर आहे. आम्ही येणार शिमग्याला परत इथे. मी शिमग्याला येते नाही तर कंटिन्यू येतच असते गावी. चिपळूण टू रत्नागिरी, रत्नागिरी टू कासई. हे बघा आमचं गावचं मंदिर. ही सहान भवानी चौकी कासई. आम्ही ना एव्हा दर्शन करून घरी यायला निघतो गणपतीपुळ्यावरून, पण ह्या टायमाला आम्ही खूप लेट निघालोय ह्या पावसामुळे. हा कधी पण बरसतो. आणि इथे माझ्या मावशीचं घर आहे. मावशी आहे बाहेर. मावशी बघा तुलाच घासते आमची.
हा बघा सकाळ सकाळ कसा आमचा इकडेचा निसर्ग. हे बघा, हे आमचा फेमस पॉइंट आहे हा इथे. तुम्ही खूप वेळा ब्लॉग मध्ये बघितला असाल माझ्या सिस्टरच्या. आणि इथे मावशीची शेती होती, ती पूर्ण मावशीने कापून घेतली पाऊस पडायच्या आधीच. आणि इथे सुद्धा मी आले होते. आणि आमचा फेमस वडापाव सेंटर बंद आहे, पण नंतर चालू होईल.
कासे मागून
हा ब्रिज आमचा कासे मागझन. हे असे आमच्याकडे खड्डे खुड्डे आहेत, सांभाळून गाडी चालवावी लागते. आता आम्ही चाललोय इकडे. आमच्याकडे मामाकडे जाण्याचा रस्ता आहे धामापुरामध्ये.
गणपतीपुळ्याला जायचा शॉर्टकट रोड आहे.
हा, आणि गणपतीपुळ्याला जायचा शॉर्टकट रोड आहे.
सोलापूर
एकेकाली आम्ही इकडून लहानपणी असताना चालत गेलोय माझ्या आईच्या बाबांसोबत. चालत जायचो, चालत यायचो, खूप मजा यायची.
तवा चिक्की द्यायची एक
हा, एक रुपयाची खावा चिक्की द्यायची आम्हाला, ती खात खात आम्ही जायचो. ती मजाच खूप वेगळी होती. आम्ही खूप मजा केली लहानपणी. जास्तीत जास्त आम्ही मामाकडेच राहिलेलो. मी ह्या रस्त्याला आता एक वर्षानंतर येते ना, एक वर्षानंतर, एक नाही दोन वर्षानंतर. आता आले होते पावसाळ्यामध्ये, पण लावणीच्या टायमाला मला जायला नाही भेटलं. बघा आता इथे ह्या पॉइंटला निमरी बोलतात. इथे आम्ही पाया पडून वगैरे जातो, नमस्कार करतो. हे बघा, आणि इकडे ना रस्ते ना खूप वळणाचे आहेत, वाकडम तिकडम वाकडम तिकडम. आणि हे आमच्या मामाकडचं मंदिर श्री चांगलदेव. आम्ही इथे लहानपणी नमन वगैरे बघायला यायचो. आता मोठेपणी नाही येत एवढं. आता मामाच्या मुलीचं पण लग्न वगैरे झालं, मामाच्या मुलाचं लग्न झालं, त्याच्यामुळे आम्ही जास्त आता नाही येत या साईडला. पण आम्ही गणपतीमध्ये वगैरे येतो, पालखीला वगैरे येतो.
आणि इथे वरती माझ्या मामाचं घर आहे, ते वरती आहे, तुम्हाला दिसणार नाही. हे बघा अशी वाटा आहेत आमच्याकडे वळणाची. हे बापी, हे कोणते गाव आहे? हे कोणतं गाव आहे?
अजून धामापूरच आहे, अजून धामापूरच आहे.
हा अजून धामापुरामध्येच आहोत आम्ही.
अजून तुझ्या रेशमाची वाडी नाही गेली.
हा आता माझ्या मैत्रिणीची वाडी पण आहे
धामापूर तांबडवाडी.
तांबडवाडी, तांबडवाडी. रस्ते पण लय खराब आहेत. ते नवसरीचा शिमगा भरतो. हा हे नवसरी आहे आमची, आमची म्हणजे माझ्या मामाकडची. आम्ही खूप आलो इकडे लहानपणी शिमगा बघायला, ते पण खूप चालत आलोय. आणि आमचे मामाचे बाबा एकच खडी साखरची माळ घालायची गळ्यात, तीच खात राहायचो आम्ही दिवसभर. आता आलो आम्ही कर्जव्यामध्ये, एवढा प्रवास करून आताशी पोहोचतोय. ही कर्जवची बस मागझानला जाणार आहे. माणसं वाट बघतात तिकडं. हो बसवाले जावा लवकर तुम्ही, त्या बसवालेच गायब आहेत बिचारी माणसं. आठ वाजल्यापासून थांबलेत तिथं येऊन. किती गदूळ आहे ते, आणि पाणी पण जास्त आहे बघा. या साम्राज्यातून आम्हाला बाहेर जायचंय. कैसा जाने का, ऐसा निकालने का बाहर. ये देखो आ रही कैसा. डिंगरी ब्रिज वरती इधर निकालेंगे थोडा फोटो शोटो. इथं आलो आणि मी इथे आले खूप वेळा पण फोटो नाही काढलेत, पण आता मी फोटो काढणार.
थांबू ते
हा थांबव इथे. पोचलो आहे जाखा देवीला आणि इथून पंधरा वीस मिनिटं फक्त गणपतीपुळे. हो ना? येस. हे पूर्ण मार्केट आहे जाखा देवी.
आज बाजार आहे वाटतं.
हे मंदिर आहे. माझा आवाज येतोय की नाही माहित नाही. आहे खाण आहे लाल चिरा, जांभा जांभा दगड. बघा नारळीच्या बागा, नारळीचं झाड आहे. एवढी हवा आहे ना की असं वाटतं मोबाईल पडतोय हातातून.
आरे वारे अकरा किलोमीटर, पावस चाळीस किलो, रत्नागिरी सत्तावीस, जयगड एकवीस. घेतलं. आता आम्ही आलो गणपतीपुळ्याला पोहोचलो. घेतलं.
हा, वासरू कसं इथे थांबलंय. आई निघाली. आज खूप तशी गर्दी दिसते. आम्ही येतो तेव्हा गर्दी नसते, आज आहे गर्दी. सकाळ सकाळी येऊन जाणंच बरोबर असतं. हे अशी एंट्री. दिवाळी आणि मस्त आकाश कंदील लावलेत. काय बोलतेस?
इकडे रस्ता तर बंदच असतो. तुम्ही पण नक्की या, गणपतीपुळ्याला भेट द्या. गणपती बाप्पा मोरया. आता आमचं दर्शन झालंय, आम्ही निघालो आरेवारे बीच. आरेवारे बीचला जाणार आहोत. तिथून घरी. कस्टमरचे कॉल आले की असंच सुट्टी मारून आल्यावरती. आम्ही निघालोय. इकडे काय ताई थोडं बघेल समुद्राकडे आणि काहीतरी घेऊ.
काय नाही,
इथे नाश्ता करूया. इथे मस्त मिसळपाव मिळते,
मला नाही आवडत. नाही, ये मिसळपाव आले लवर, मिसळपाव लवर.
मी खाते. आतमध्ये जायला गर्दी, बाहेर यायला नाही. चला, वातावरण आहे इकडे. काल खूप पाऊस पडला. एक नोव्हेंबर, आज दोन नोव्हेंबर आहे आणि वातावरण बघा इकडे. घे.
आता आम्ही चाललो आरेवारे बीच वर. गणपतीपुळेचं मस्त दर्शन वगैरे झालं. हे बघा, आलो पण स्वर्गात आले, स्वर्गात गेलाच ना. हवा एवढी थंडगार लागते ना, असं वाटतं आम्ही महाबळेश्वरलाच आलोय. बघा बघा आमच्या कोकण बघा.
कोणाला सुख निभवायचं असेल, सॉरी कोणाला सुख अनुभवायचं असेल ना तर कोकणात या, कोकणात. कोकण कोकण
एवढी गर्दी आहे ना आज.
हा, आणि आज खूप गर्दी होत्या. मी खूप वेळा आले गणपतीपुळ्याला, पण आमचं पाच मिनिटात दर्शन झाले, पण यावेळेस आम्हाला दीड तास लाईनमध्ये उभं राहावं लागलं. बघा बघा कोकण सुख. एवढे हवा येते ना, मोबाईल पकडायची भीती वाटते. काय झालं तर कदाचित होईल. आता आता तर मग मुंबईला राहील माझं. स्वतःच्या कष्टाने मोबाईल घेतल्यावरती समजतं माणसाला की नहीं, इसको पता है कीमत क्या है, उसने लिए ना इसलिए. Turn back. माझ्या हातात हिने दोन दोन मोबाईल सांगितले पकडायला, इथं जीव जातोय माझा. हा, येस येस, मला पाहिजे होतं ते हेच. अरे अरे बघा तुम्ही.
पोहोचलोय आम्ही आरे वारे बीच वरती आणि ताईला घेऊन जाते. बीच बघायचंय तिला. तर हे बघा कशी
मी बघितलेत मुंबईला खूप बीच, पण मला इकडचं बघा.
तयार झाले. मी पण आलो होतो तेव्हा काय आतमध्ये नव्हतो आलो, पूर्ण बाहेरच बाहेरूनच गेलो होतो. तीन चार वेळा मी आले पण बाहेरूनच गेले. पण ही हिला बघायचं आहे आरे वारे बीच, तिच्यासाठी आले इकडे.
मी रील्स मध्ये खूप बघितलं, मी रील्स मध्ये रील्स मध्ये खूप वेळा बघितलं आरे वारे आरे वारे हे आहे तरी काय नक्की, म्हणून मला यायचं होतं.
कासे अच्छा बघा आरे वारे बीच कसलं भारी आहे.
आता मला कळलं.
पण इथून येता वेळी फोटो काढूया. हे बघ कसलं भारी आहे. आई मिस केला मिस केला सगळ्यांनी.
याला बोलतो कोकण सुख.
तिथे हे बघ झीप पण आली. हे बघ, हे बघ, हे बघ, दिसत नाही कोणतरी आलंय तिकडून. ताईला बोलते चल तर नाही, <laughs> एवढं नाही तुटणार आहे ताई.
तुटलं बिटलं डायरेक्ट खाली, तरी सुद्धा मला भीती वाटते म्हणून मी नाही.
पाणी से बच के रहो.
येस, हमको पानी का बहुत डर लगता है.
किती झीप लाईन. नेचर बघा, नेचर ब्युटी is Konkan. नक्की या तुम्ही पण रत्नागिरी फिरण्यासाठी. आरेवारे बीच, गणपतीपुळे, सुंदर सुंदर असे ठिकाण आहेत आमच्या रत्नागिरीमध्ये. नक्कीच या, नक्की येऊन भेट द्या तुम्ही पण.
आरे वारे बीच बघून आम्ही आता चाललो घरी. नाही थांबणारच जेवणासाठी आणि मग घरी.
नजारा देखो क्या है ये आरे वारे बीच. और हम लोग ड्रीम गर्ल से सवारी करेंगे. सफर ड्रीम गर्ल सोबतचा आमचा सफर आहे. तशी साथ देते ड्रीम गर्ल, मध्येच खर्च काढ टाकते. <laughs> तिला मी जास्त चालवत नाही ना म्हणून. अयो देखो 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 कसला क्लायमेट बनलाय बघा पावसाचा. पाऊस काल गेला, आज खूप ऊन पडले थोडंसं. आता आम्ही इथे जेवायला आलोय मस्त दर्या आस्वाद हॉटेल.
दर्या दर्या
कोणीच नाही, आम्ही दोघी. आई काय रस्ता तर रे, एक नंबर. ताई बघा आमची.
आणि आम्ही आता आलोय आमच्या इकडे आणि शेतात आलोय. गाडी तिथे लावली आहे आणि इथे शेतात ताई डायरेक्ट काम करायला लागले. आई आई भात कापते सकाळपासून, आता आली.
सकाळपासून आता मग सकाळी भात सुकवलं इकडं.
तिकडे यशौर्य गाडी आणि ही ताई, हे बघा इथेच बोसकेत आमची ताई. कसं वाटतंय? आताच आले हो.
आत्ताच फिरून आता जस्ट शेतात काम करायला आलो.
बघा आमचं शेत, ही आमची आऊस कशी कापते. भात सोनं सोनं कोका जन शेतकऱ्याचं सोनं. आणि काप. आणि आता ताईने घेतलाय आईकडून विळा. आरुस्वरा विळे आणेपर्यंत टाइम आहे. विले विले विळे. आणि ताई आता कापते. काप पूर्ण चोंडा कापून जा मुंबईत. ही खाते कोण? थम्सअप तिला नको आहे इथे. हे बघा. आणि आता कशी खाते. दादा पटकन काप, टाइमपास करते.
अगं हे हे ते गवत येतं सगळं त्याच्यात.
काप. धार बघा कशी असते कोयत्याला विल्याला. हम्म.
धारा असू दे पण बाई सावकाश.
सावकाश बोट कापशील नाही तर नेशील अशी शी करत लाल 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 लाल.